नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. ते अत्यंत दुःखद अंतकरणाने, कारण मित्रांनो, आपलीच एक उच्च शिक्षित भगिनी डॉक्टर संपदा मुंडे हिने तिला सततच्या होणार होत असलेल्या जाचाला आणि छळाला कंटाळून परवाच आत्महत्या केली. मित्रांनो, प्रशासकीय व्यवस्थेच्या छळामुळे, जाचामुळे आत्महत्या करणारी किंवा स्वतःचं जीवन संपवणारी ही काही एकच संपदा मुंडे आपली भगिनी नव्हे. यापूर्वीच्या ज्या घटना झाल्या आहेत ना, ते आपण काही काही कारणाने विसरून जात असतो. हे मोठं दुःख आहे आणि त्यामुळेच ही भ्रष्ट भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्था शेफारते, मुजोर होते, आमचं काहीच होत नाही या थाटात ते पुन्हा नवीन व्यक्ती शोधता ज्याचा ते छळ करू शकतील, ज्याला त्रास देऊ शकतील आणि त्यायोगे स्वतःची तुंबडी भरू शकतील. कारण यांना भय कोणाचेच राहिले नाही. सामान्य जी जनता आहे त्या जनतेने यांच्यावर अंकुश ठेवला पाहिजे. ती जनता इतकी त्रासली आहे की ती काही दिवस अशा प्रकरणाची चर्चा करून पुन्हा आपल्या कामाला लागते. तथापि प्रशासनातल्या या भ्रष्टांना जर वेळीच योग्य आणि कडक शासन मिळाले तर मला नाही वाटत की यापुढे अशा या घटना होऊ शकतील. अशा घटना अगदीच थांबतील असा दावाही मी करत नाही, पण त्याचे प्रमाण नक्कीच कमी होईल. मित्रांनो, आज सरासरी आपल्या राज्यात किमान दहा असे बळी जात आहेत की ज्यांच्यावर प्रशासनाने, प्रशासनातल्या भ्रष्टांनी अनन्वित अत्याचार केला, अन्याय केला, त्यामुळे असे बळी जात आहेत. खरं तर शासन वेगवेगळ्या योजना आणतं, त्या योजनेच्या अंतर्गत सगळ्यांनी एकत्रित मिळून काम करायचं असतं. तथापि काही जे मुळातच भ्रष्ट आहेत ते या शासकीय योजनांचा गैरफायदा घेतात.
शासन आदेशांना पायदळी तुडवता, असं यापूर्वी मी अनेक वेळा मांडलं आहे. म्हणजे मग ते अगदी माहिती आयुक्त असो, मुख्य माहिती आयुक्त असो, वेगवेगळ्या खात्याचे सचिव असो, प्रधान सचिव असो, या सगळ्यांपैकी कोणीही असा दावा करू शकत नाही की मी स्वच्छ आहे. त्याने असा दावा करावा, मी पुराव्यासहित चोवीस तासात त्याचा दावा किती खोटा आहे हे ठरवून दाखवतो. आणि यामुळे होतं काय, हे जे बदमाश असतात त्यांच्यावर एक तर त्यांच्या वरिष्ठांचा वरदहस्त असतो, त्यामुळे त्यांचे काहीच होत नाही. अगदीच झालेच तर किरकोळ कारवाई होते, कुठेतरी जवळपास बदली होते, जवळच्या जिल्ह्यात, विभागात देखील नाही बरं का, जवळच्या जिल्ह्यात वगैरे बदली करून आणि काही वर्षांनी असेच उद्योग करण्यासाठी हे हरामखोर पुन्हा आपल्यात येतात आणि पुन्हा तेच सुरू असतं. पुन्हा एखादी संपदा मुंडे त्याला बळी पडते, त्याच्यावर काही दिवस आपण चर्चा करतो, अश्रू ढाळतो, त्रागा करतो, मात्र पुन्हा ये रे माझ्या मागल्या असं होतं. आणि पुन्हा या व्यवस्थेमुळे कोणाचा तरी बळी जातो. मित्रांनो, मला वाटतं अशा भ्रष्ट आणि दुष्ट प्रशासकीय अधिकाऱ्यांवर जर जनतेने कायमस्वरूपी बहिष्कार घातला आणि त्यांना योग्य ते कडक शासन मिळालं तर मला वाटतं याच्यापुढे तरी आपले असे बहीण भावंड उच्च शिक्षित असतील, कमी शिक्षित असतील, त्यांचे जीव नक्कीच वाचू शकेल. तेवढं तर आपण करूच शकतो ना. तेवढं करण्यासाठी तुम्ही आणि मी पुढाकार घ्यायला हवं, सगळे शासनाने करावं असं म्हणणंही मला काही योग्य वाटत नाही. मित्रांनो, या पर्वाच्या दुर्घटनेवर मी आपल्याशी संवाद साधला. या अनुषंगाने आपल्या काही सूचना तक्रारी असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती करतो. पुन्हा भेटूया, मात्र आता येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.